कर्ण कर्कश दुचाकी वाहनांवर चालणार वाहतूक पोलीस विभागाचा हातोडा चंद्रपुरातील वाहतूक नियंत्रण शाखेने कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे या मोहिमेदरम्यान वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली तब्बल नऊ वाहनांवर कारवाई केली आहे वाहतूक पोलिसांनी चंद्रपूर जिल्ह्यात नववर्षाच्या पार्श्वभूमीवर कारवाई मोहीम हाती घेतली आहे एकोणतीस डिसेंबर रोजी चंद्रपूर शहरात पोलिसांच्या ड्रंक अँड ड्राईव्ह ट्रिपल सीट व दुचाकी वाहनांचे यांचा समावेश होता शहरातील युवक आपल्या वाहनात बदलाव करीत हॉर्न लावत वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात यावर आळा बसावा यासाठी पोलिसांनी शहरात कारवाई सत्र राबवले नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आलेल्या आहेत की बुलेटचे जे सायलेन्सर आहेत ते मोठ्या प्रमाणात कर्ण कर्कश आवाज करत आहेत आणि खूप साऱ्या रेसर बाईक आहेत ज्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं आहे आणि सायलेन्सर बदलले आहेत याच्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे आम्ही आता ही मोहीम याच्यापूर्वी घेतली होती तर याच्यामध्ये आम्ही यापूर्वी पन्नास ते साठ कारवाई केल्या होत्या ऑलरेडी तर सुधारणा नागरिकांमध्ये झालेली नाही आहे आम्ही आता पुन्हा नव्याने मोहीम हाती घेतलेली आहे ज्याच्यामध्ये काल आम्ही आठ ते नऊ बुलेट जप्त केलेले आहेत त्या सर्व बुलेटना जे सायलेन्सर लावले होते ते कर्ण कर्कश आवाजाचे होते त्यांना आम्ही चालान केलेलं आहे आणि ते सायलेन्सर आम्ही आता इथे काढून घेत आहोत ते आमच्याकडे जमा राहतील ते नष्ट केले जातील जे कोणी आता या सर्वांना आम्ही एक मेमो देतोय त्यांना आर ऑफिसला जायचं आहे आणि त्यांनी या गाड्यांमध्ये मॉडिफिकेशन का केलं याचं स्पष्टीकरण द्यायचं आहे ज्या गाड्या जा अशा असतील ज्यांच्यावरती दोन दोन तीन तीन कारवाई असतील तर होऊ शकतं त्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनचे पॉवर आरतीऊन आहेत आम्ही त्यांना मेमो दिले आहेत त्यांनी स्पष्टीकरण द्यावं आणि आपलं म्हणणं त्या ठिकाणी काय असेल ते मांडावं ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज चंद्रपूर